और सब तो हम सब तो हम लोगों को ऐसे इच्छा है कि भाई इसमें और एक बड़ा प्रमाण करें हम लोग और लोग बड़े हमारे पुण्यातील यार्ड मधील ईशा एमरल्ड सोसायटी मध्ये गेली 10 वर्षापासून मानव सेवा करीत आहे ही मानव सेवा एक आगळी पद्धतीने सुरुवात झालेली सेवा आज मानव इथे दर रविवारी सुमारे तीनशे ते चारशे जणांची अल्पोपवाराची सोय केली जाते व मोठ्या प्रमाणात नाष्ट्याचा आस्वादही घेतात मानव सेवा समाजाचे सदस्य भोगीलाल जैन म्हणाले की दर रविवारी इथे कधी पोहे तर कधी शिरा कधी इडली तर कधी वडा असे आगळे वेगळे पदार्थ असतात पुणे ट्वेंटी फोर न्यूज चॅनलशी बोलताना त्यांनी हे पण सांगितले की आपण सर्व मिळून आपला आनंदाचा दिवस वाढदिवस असो कि लग्नाचा वाढदिवस असो अनेक कुटुंबांनी त्याचा लाभ घेतला आणि एका धर्मप्रेमी कुटुंबाने वर्षभर देणगी आपण सर्वांनी अशा प्रकारे असा वाढदिवस किंवा लग्नाचे दिवस किंवा इतर त्योहार साजरा करायला पाहिजे व प्रत्येक ठिकाणी मानव सेवा चालू व्हायला पाहिजे असे पण ते म्हणाले की जेणे कोणीही उपाशी राहू नये कार्यकारिणी तो सदस्य भोगीलाल जैन उमेश जी माल्डो प्रकाश कटरिया आदि वर्किंग कमेटी ने हाँ उपक्रम राबूवीला धन्यवाद पुणे ट्वेंटी फोर न्यूजालू चल रहा है अभी तक आपका ये बढ़िया कार्य चल रहा है सेवा कार्य इसके बारे में आप क्या कहते नहीं मैंने देखा है इधर जो लोग हैं वो हर रविवार को इनमें उत्सुकता में रहते हैं कि हर रविवार को यहाँ पे नाश्ता मिले पोहे गरम गरम पोहे कभी कभी हलवा कभी शीरा ये सब प्रोडक्ट यहाँ पे सुबह सुबह जो नाश्ता देते हैं और इनके लोगों के चेहरे पे जो खुशी आती है वो खुशी देख के हमको काम करने की और ज्यादा उत्साह हो रहे हमारे भोगीलाल जी है कटारिया जी है और हमारे सब जैन भाई है यहाँ पे ये तन मन धन से ये जो कार्य कर रहे है इसके मैं इनकी बहुत बहुत अनुमोदना करता हूँ धन्यवाद भगवान लोग अभी अपना नाम लिखा रहे हैं कोई बर्थडे का लिखा रहा है कोई अपने पिताजी का लिखा रहा है कोई माता जी का लिखा रहा है अन्य लोग भोग दे रहे हैं और हम कार्य कर रहे हैं इतने लोग नाश्ता करते हैं उसके पीछे का मतलब उद्देश्य क्या उद्देश्य क्या है देखो एक गरीब को या इनको एक सुबह सुबह एक के नाश्ता मिलना मांगता है तो कोई भूखा नहीं जाए हमारे उद्देश्य है कि सुबह सुबह देखो सुबह सुबह एक आदमी ने फुल नाश्ता कर लिया ना तो फिर उसको दोपहर तीन बजे तक देखने की जरूरत नहीं फिर उनको तो इस हिसाब से एक अपने को एक दिल से इच्छा है हमारे ग्रुप की ये भाई ये कार्य चलता रहे आगे तो गंगा धाम चौक गेट व सका साढ़े आठ से संध्या दुपारी साढ़े तो। चालू आती दोन से सवा दोन से नाश्ता जो तो एक जन एकदा घतो दौनदा घतो तीनदा घतो कधी पोहे कधी उपीट कधी शिरा कधी जिलेबी कधी इटली सांबर असं सर्व प्रकारचं आम्ही अन्नदान करतो दोनशे सव्वा दोनशे जे रोड रिक्षावाले आहेत वॉचमन लोक आहेत झाडूवाले आहेत भाजीवाले आहेत हे सर्व घेऊन जातात आणि फार आनंद वाटतो तुम्ही ही जी सेवा सगळे मिळून करता ती कशा पद्धतीने करता ज्याचा वाढदिवस आहे पुण्यतिथी आहे सालगिरा आहे असे लोक आम्हाला चार हजार रुपये दर आठवड्यात देतात त्याच्यातनं आम्ही हे करतो आमच्या इथं जैन मंदिर आहे त्या जैन मंदिर मध्ये बनवतो त्याच्यामुळे शुद्ध आहे चांगल्या प्रकारची क्वालिटी बनवतो आणि लोक प्रत्येक वेळेला येऊन हो, दोनदा तीनदा चारदा सुद्धा काही लोक घेतात इतकं त्यांना गरज आहे